उदगीर नगर परिषद निवडणुकीचं राजकारण तापलंय आणि या तापलेल्या वातावरणात यूतीचे ‘मोठे’ नेते पत्रकार परिषदेच्या नावाखाली पत्रकारच टाळत निघून गेले. होय, तुम्ही बरोबर ऐकलंत. पत्रकारांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात करताच उपस्थित सर्व नेते काढता पाय घेताना दिसले. यूतीचे निवडणूक जिल्हा प्रभारी, माजी मंत्री व आमदार संभाजी पाटील निलंगेकर, जिल्हा निवडणूक प्रमुख आमदार अभिमन्यू पवार, जिल्हाध्यक्ष माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर, माजी मंत्री व आमदार संजय बनसोडे, आमदार रमेश कराड, माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे हे सर्व जण पत्रकार परिषदेत उपस्थित होते. पण मीडिया प्रश्न विचारायला लागला आणि हे नेते एकही उत्तर न देता जागा सोडून निघाले. पत्रकारांना बोलावून प्रश्न विचारायलाही थांबणार नाही? तर मग हे नेमकी पत्रकार परिषद होती की फोटो सेशन? या वागण्यावर संताप व्यक्त करत सर्व पत्रकारांनी प्रचंड निषेध नोंदवला. “युतीचा धिक्कार असो!” अशा घोषणा देत पत्रकारांनी सभागृह दणाणून सोडलं. एका बाजूला निवडणूक जवळ येत आहे, दुसऱ्या बाजूला नेत्यांना जनतेचे प्रतिनिधी असूनही पत्रकारांचे साधे प्रश्नही मान्य नाहीत. जेव्हा पत्रकार असुविधाजनक प्रश्न विचारतात तेव्हा नेता काढता पाय काढतात. हे कोणत्या लोकशाहीचं लक्षण? पत्रकार परिषदेतून पळ काढणारे नेते उदगीरच्या नागरिकांसमोर मोठं चित्र उभं करतात. प्रश्नांना उत्तर नाही, जबाबदारी नाही आणि एवढ्यावरही आवाज उठवला तर प्रेस अनादर. उदगीरच्या राजकारणात आता प्रश्नांचा सामना करणारे नेते हवे की पळ काढणारे? हा निर्णय तुमचाच.
धन्यवाद.
असं नाही, आमच्या प्रश्नाला तुम्ही उत्तर दिलं पाहिजे.
या, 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 या.
यायलाच नका पत्रकार परिषदेला आलतो.
मी सांगतो, मी सांगतो, तुम्ही शांत व्हा. आपण शांत व्हा, मी सांगतो.
आम्ही आलोच नसतो की इथपर्यंत.
ऐकून घ्या.
दहा किलोमीटर बाहेर आलो इथं.
तुम्ही आम्हाला
हा, कशाला पत्रकार परिषद तुम्ही?
काय तुम्हाला
दहा किलोमीटर पर्यंत आम्ही आलो कशाला मग?
उदगीर सात आठ किलोमीटर आहे इथून.
हा, दहा किलोमीटर कशासाठी आलो इथं?
मी ऐकून तर घ्या.
हा,
मी सांगतो, तुम्ही ऐकून घ्या, नंतर मग तुमचं
हा, नाही, म्हणून बाकीचे लोक गेले ना. हा, बोला त्यांना, बोलून घ्या. हा, बोलून घ्या. नाही नाही, बाकीच्या लोकांना बोलून घ्या.
बस.
हा, बोलून घ्या. हा, या, बोलून घ्या बाकीच्या लोकांना.
आपण जिल्हाध्यक्ष आहेत पक्षाचे, आपण एकटं बसा इथं.
नाही नाही, मग काय उपयोग आहे मला सांगा.
नाही नाही, बोलून काय फायदा आहे मग? निवडणूक निरीक्षकाला बोलवा.
आभार न मानता
निवडणूक निरीक्षकाला बोलवा, निवडणूक प्रमुखाला बोलवा.
तुम्ही
हा हा,
योग्य आहे का हे
तुम्ही ऐकून घ्या.
नाही नाही, निवडणूक प्रमुखाला बोलवा ना, निवडणूक प्रमुखाला बोलवा. नाही नाही, तुम्ही निवडणूक प्रमुखाला बोलवा, तुमच्याकडे आम्हाला अपेक्षा नाही.
आम्ही आम्ही
निवडणूक प्रमुखाला बोलवा.
एक तर दहा किलोमीटर वरून आम्ही आलो.
हा हा,
आम्ही उलट तुम्हाला सांगतो, तुमचं सन्मान करण्यासाठी आम्ही या पत्रकार परिषद
कुठं सन्मान आहे मला सांगा की दादा, कुठं सन्मान आहे सांगा की.
कुठं सन्मान आहे?
उदगीरहून आठ किलोमीटर उदगीरहून आठ किलोमीटर इथपर्यंत आला आम्ही इथं.
सन्मान कुठं आहे मला सांगा.
तर लगेच तुम्ही निघून जाता म्हणजे?
कृपया तुम्ही ऐकून घ्या.
अहो, पूर्ण पत्रकार परिषदेत हो देत होतो.
पूर्ण घ्यायचं होतो.
मी थांबलो ना, मी
अहो, तुम्ही
निवडणूक
जिल्ह्याचा अध्यक्ष
निवडणूक निवडणूक प्रमुख कुठे
निवडणूक अधिकारी,
आहे.
आहे?
निवडणूक प्रमुख.
एक मिनिट, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे
निवडणूक प्रमुख कुठे आहे?
निवडणूक प्रमुख.
आणि दुसरे थांबले गेले हा विषय तुम्ही घेऊ शकत नाही. मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून अधिकारवाणीनं मी आपल्याशी बोलतोय.
सगळ्यात अगोदर आपणच उठलेलो.
हे आपण कृपया विचार करा.
हा.
असं नाही, असं त्याला तुम्ही विषयांतर करू नका.
नाही नाही, पण ते अर्ध्यातून सोडून जाणं योग्य आहे का?
पत्रकारांच्या प्रश्नांना टाळून का जाणे?
मी एक सांगतो, इथं आम्ही सगळे जबाबदार माणसं एकत्र आलो आणि तुमचं उलट आम्ही आभार मानण्यासाठी आलो.
आमच्या
पूर्ण पूर्ण
आमचा आभार मानू
पाटील साहेब,
पत्रकार परिषद झाल्यानंतर आभार माना ना.
हा, तुम्ही आमचा आभार मानू नका.
म्हणू नका.
पत्रकार परिषदेतून आमचे अर्धवट प्रश्न सोडून उठून जाणे पत्रकारांचा
हा हा हा
हा
आभार आहे.
अपमान आहे.
हा, हे अपमान आहे आमचा.
हे माननीय
तुम्ही अपमान करा आमचा.
हे मान्य नाही, हे मान्य नाही.
हा
निवडणूक प्रमुख तुमचे.
मी थांबलोय ना,
नाही नाही,
हा.
हा.
मी मी
ते आमचा अपमान आहे.
नाही, मग
मग बोलून
आपल्याला
निवडणूक प्रमुख गेले का
घेऊन आम्हाला.
थांबलोय ना.
नाही साहेब? निवडणूक प्रमुख गेले का नाही? म्हणजे हे मक्तेदारी झाली ना.
गेला कसं आहे मग?
निवडणूक प्रमुख अर्ध्यातून जाणं म्हणजे काय? आमचा अपमान करून जाणं आहे का हे?
पण हे उदगीर आहे, निलंगा नाही ना. हे उदगीर मतदारसंघ आहे, निलंगा मतदारसंघ नाही.
आमचा अपमान मग घ्यायचं नव्हतं ना. निवांत जवळ झाला तेव्हा घ्यायचं
हा,
हे काय लोकशाही
होतं.
प्रत्येकाचा मान सन्मान केला पाहिजे.
आहे का? हे ठोकशाही
दहा किलोमीटरहून आलो आम्ही, दहा
उठून काही चालत नाही.
हे ठोकशाही
किलोमीटर.
हा, दहा किलोमीटर इथपर्यंत आलो आम्ही.
दहा किलोमीटर आला.
हा, घ्यायची गरज काय होती?
तुम्ही तुम्ही एक एक
काय गरज होती तुम्हाला जेवायची?
हा,
का दोन पैसे खाऊ आम्ही.
तुम्ही ऐकून, तुम्ही जर माझं ऐकून घेतलं तर मी तुमचं अजूनही ऐकून घेईन.
काय करायचं?
नाही नाही, धिक्कार असो, धिक्कार असो, चला. धिक्कार असो, धिक्कार असो,
धिक्कार.
धिक्कार धिक्कार असो, या सर्व मान्यवरांचा धिक्कार असो.
धिक्कार असो.
का बरं करा? बोलून घेऊन अपमान केला तुम्ही. दहा किलोमीटर बोलले तरी आम्हाला. हा, दहा किलोमीटर बोलले आम्हाला. हा हा,
धिक्कार नाही तर काय करतो?
होय की मग दहा किलोमीटर बोलून घेतलं तर लगेच
काय करायचं धिक्कार? दहा किलोमीटर बोलले आम्हाला.
आभारी आहे, आभारी आहे.
हा,
चला मंगेश, मग बोलून घ्यायचं कारण काय एवढा दूर मग?
काय बरं?
आम्ही विचार
अहो, आम्ही काय प्रश्न विचारला का करत?
आम्ही काय विचारलं होतो? प्रश्न विचारतो मग आम्ही.
का उठून त्याला सांगा?
ह्यांना का निलंगा वाटायलंय का?
तुम्ही द्या उत्तर, तुम्ही द्या उत्तर आम्हाला. अहो, तुम्ही द्या ना.
हो, त्यांनी त्यांनी निरीक्षक आहेत ना, त्यांनी उत्तर देतील लोकांना.
आम्ही का भाजप का भाजप राष्ट्रवादी पार्टी आम्ही ना काँग्रेसचे.
आम्ही भाडोत्री पत्र करावं का?
केले ते मी पाच संडास बाथरूम केले, ते मी दहा वेळेस पाडले त्याला आणि दहा वेळेस बजेट आणले त्याला. तेच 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 आणि असं राहत नाही वाढला. तुम्ही अर्ध्यातून दहा किलोमीटरवर आम्हाला एकतर बोलून घेतलो. दहा किलोमीटर आहे इथं उदगीर हे नमस्कार, नेटवर्क करत नाही. तुमचा विषय नाही.